चाळीसगाव तालुक्यातील जामदा गावाजवळील धरणाच्या भरावाजवळ 100 ट्रॅक्टरहून अधिक वाहने भरतील एवढा वाळूसाठा ठिकठिकाणी पडून असल्याची ब्रेकिंग महादूतने केल्यावर महसूल प्रशासन जागे झाले असून हा वाळूसाठा त्यांनी ताब्यात घेऊन त्याचे वाटप घरकुल बांधणाऱ्या लाभार्थी वर्गाला केले आहे. दरम्यान ही वाळू कोणी आणली, कोणी उत्खनन केली हा विषयाला महसूल प्रशासन हात घालीत नाही, त्याने त्याच्या भूमिकेवर संशय व्यक्त होत आहे.
2 दिवसाआधी आमचे मित्रबंधू रामलाल चौधरी पत्रकार यांनी मौजे डोंगर शिवारातील जामदा धरणालगत अवैध रेतींचे लाईव्ह केले होते, फेसबुक लाईव्ह. तर प्रशासनाने, महसुलाने त्याकडे लक्ष देऊन त्या तक्त्यांचे डोंगरेतील घरकुल वाले तसेच
वाळूसाठे सापडतात ते वाटप होतात. वाळू चोर, उत्खनन, वाहतूक करणारे का सापडत नाहीत यावर प्रश्नचिन्ह कायम आहे. तलाठी, सर्कल हे त्याची सजेवर राहत नाहीत. चाळीसगाव येथे राहून आपले कामकाज करीत असतील तर त्यांना नदीपात्रात काय होतं हे कळणार कधी, असा प्रश्न उपस्थित होतोय. गिरणा परिसरातील बहुतांश गावांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वाळूचे अनधिकृत साठे आढळून येत आहेत. आता त्याहीपेक्षा मोठा साठा जामदा गावाजवळील भरावाजवळ ठिकठिकाणी होता. आता हा वाळूसाठा जप्त करून घरकुलधारकांना वाटप करण्यात आला खरा.
जामदा येथील घरकुल लाभार्थी यांना कागदोपत्री प्रोसेस करून ही रेती महसूल अधिकाऱ्यांच्या संमतीने ही लाभार्थ्यांना देण्यात येत आहे. या रेतीचा त्या तक्त्यांकडे
मात्र असे किती दिवस चालणार? महसूल अधिकारी, कर्मचारी यांनी मुळावर धाव घालण्याची गरज आहे, तरच वाळू तस्करी थांबेल.